अनंत चतुर्थीच्या दिवशी शिवसेना शाखा क्रमांक एकशे सत्तेचाळीस आणि शाखा क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य पुष्पवृष्टी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला शिवसेनेचे विभाग प्रमुख श्री अविनाश राणे, महिला विभाग प्रमुख सौ सुनीताताई वैती, विधानसभा प्रमुख श्री सचिनभाई यादव, महिला विधानसभा प्रमुख सौ स्वातीताई दबडे, विधानसभा संघटक श्री सचिनभाई राक्षे, महिला विधानसभा संघटिका सौ नित्याताई कुट्टी तसेच महिला विधानसभा समन्वयक सौ शिल्पाताई राक्षे यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. यावेळी इतर पक्षांचे वरिष्ठ पदाधिकारी, युवासेना पदाधिकारी, दोन्ही वॉर्डचे महिला व पुरुष शाखा समन्वयक, उपशाखा प्रमुख आणि गटप्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या भव्य पुष्पवृष्टी कार्यक्रमाचे आयोजक म्हणून शाखा प्रमुख क्रमांक एकशे सत्तेचाळीस श्री महेशभाई दरवेश, महिला शाखा संघटिका क्रमांक एकशे सत्तेचाळीस सौ निशाताई रोकडे, शाखा प्रमुख क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस श्री हिरप्पाभाई खजीर आणि महिला शाखा संघटिका क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस सौ लताताई खंडागळे यांनी जबाबदारी पार पाडली. तसेच या कार्यक्रमाचे संयोजक म्हणून माननीय नगरसेविका व शिक्षण समिती अध्यक्षा सौ अंजलीताई नाईक आणि महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तसेच उपविभाग प्रमुख श्री राशाभाई मणिकम यांनी मार्गदर्शन केले. अनंत चतुर्थीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या या पुष्पवृष्टी सोहळ्यामुळे परिसरातील श्रद्धाळू व शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।